दादा कोंडकेच्या वेळेस दगडावर भागायचं सकाळी सकाळी, नंतर टरमाळ्यावर भागायला लागलं. आता बाथरूमला गेले तरी फ्लश केला की दहा लिटर पाणी जात आहे. खरं ते बोललं पाहिजे ना.
नवीन लग्न झालेले असतील, तुमच्याकडे जर सुना आले असतील, तुमच्या घरात मुली आल्या असतील, तर त्या कुटुंबाला सांगा एक किंवा दोन अपत्यावर थांब बाबा, जास्त काही वाढू नको. नाहीतर किती वर्ण ब्रह्मदेव आला ब्रह्मदेव तरी सगळ्याला पाणी पूर्ण अशक्य होईल पुढे.
दादा कोंडकेच्या वेळेस दगडावर भागायचं सकाळी सकाळी, नंतर टरमाळ्यावर भागायला लागलं. आता बाथरूमला गेले तरी फ्लश केला की दहा लिटर पाणी जात आहे. खरं ते बोललं पाहिजे ना.
नवीन लग्न झालेले असतील, तुमच्याकडे जर सुना आले असतील, तुमच्या घरात मुली आल्या असतील, तर त्या कुटुंबाला सांगा एक किंवा दोन अपत्यावर थांब बाबा, जास्त काही वाढू नको. नाहीतर किती वर्ण ब्रह्मदेव आला ब्रह्मदेव तरी सगळ्याला पाणी पूर्ण अशक्य होईल पुढे.